नमस्कार. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा एक वाक्प्रचार त्यांच्या काळात प्रचंड प्रसिद्ध झालेला होता. आपणापैकी अनेकांना तो कदाचित आठवतही असेल. नेहमीपेक्षा वेगळी किंवा चाकोरी बाहेरची एखादी घटना घडली, कोणी काही वेगळं वक्तव्य केलं की गेल्या 10,000 वर्षात असं काही घडलं नाही आणि पुढच्या 10,000 वर्षात असं काही घडेल असं वाटत नाही, अशा प्रकारे ते त्या घटनेचं वर्णन करायचे. आज आचार्य अत्रे जर हयात असते तर नक्कीच म्हणाले असते की असा पंतप्रधान या देशाला गेल्या 10,000 वर्षात लाभला नव्हता आणि पुढच्याही 10,000 वर्षात कदाचित लाभणार नाही. नरेंद्र मोदी म्हणजे पराकोटीचा खोटारडेपणा, नरेंद्र मोदी म्हणजे पराकोटीचा दांभिकपणा, हे सगळं असं समीकरण झालेलं आहे. आपण बोलतो काय जाहीरपणे आणि प्रत्यक्षात आपली किंवा आपल्या पक्षाची कृती काय आहे याचं कोणतंही तारतम्य मोदींना राहिलेलं नाही अजिबात. देशभरातील जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना मोदींनी आणि भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं. देश भ्रष्टाचारमुक्त होणं बाजूलाच राहिलं, लांबच राहिलं. मोदींनी आपल्या कृतीनं सगळे विरोधी पक्ष मात्र भ्रष्टाचारमुक्त करून टाकलेत. भाजप म्हणजे देशभरातील भ्रष्टाचारी लोकांना सामावून घेणारा पक्ष असा त्या पक्षाचा आता लौकिक झालेला आहे. आणि या सगळ्याची कोणतीही चाड न बाळगता नरेंद्र मोदी आजही भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात तेव्हा हसावं की त्यांची कीव करावी की नेमकं काय करावं असा प्रश्न आपल्याला पडतो. आज त्यांनी लोकसभा निवडणुकीच्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन केलं दिल्लीमध्ये. त्यातही पहा, आजपर्यंत आपल्या देशामध्ये राजकीय पक्षांचे जाहीरनामे, वचननामे प्रसिद्ध होत असतात. मात्र यावेळचा भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा हा मोदी की गॅरंटी या टायटलनेच प्रकाशित करण्यात आला आहे. ते असो, त्यांच्या पक्षाला ते चालतंय, त्यांच्या अंधभक्तांना ते सगळं चालतंय, त्यामुळे तिकडे आपणही दुर्लक्ष करू शकतो. परंतु या मोदी की गॅरंटीच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये मोदी भ्रष्टाचाराबद्दल पुन्हा जे काही बोलले त्यामुळं पुन्हा एकदा करमणूक झाली. तुम्ही ऐकलं का ते आज सकाळचं? नसेल तर पुन्हा ते प्रथम ऐका.
आपने देखा है कि पिछले 10 साल में भ्रष्टाचार पर भाजपा सरकार ने कितनी बड़ी कड़ी कार्रवाई की है. भ्रष्टाचार गरीब का हक छीनता है, मध्यम वर्ग का हक छीनता है. राष्ट्रीय स्तर पर होने वाले हजारों करोड़ के घोटाले अब बंद हुए हैं. अब गरीब को उसका हक मिल रहा है और गरीब को लूटने वाले जेल जा रहे हैं. भ्रष्टाचारियों पर ऐसे ही निरंतर सख्त कार्रवाई होती रहेगी, ये मोदी की गारंटी है.
ऐकलत? काय बोलायचं सांगा. म्हणजे देशाचं एक वेळेला बाजूला ठेवू, परंतु आपल्या महाराष्ट्रात तर गेल्या 2-2.5 वर्षांपासून जे काही चाललंय त्याचे तुम्ही आम्ही आपण सगळे साक्षीदार आहोत. भ्रष्टाचाराचे आरोप आणि ईडीच्या नोटिसा असलेल्या एकनाथ शिंदे आणि त्यांच्या त्या सुरत गुवाहाटी गँगपासून ते अगदी अजित पवार आणि अशोक चव्हाणांपर्यंत सगळ्यांना भारतीय जनता पार्टीने आपल्या कळपात कशाप्रकारे सामावून घेतलंय ते आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, पाहतो आहोत. महाराष्ट्र भाजपमध्ये मूळ भाजपचे नेते आता कमी आणि शिवसेनेतून, काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून फुटून त्यांच्यात सहभागी झालेल्यांची संख्या अधिक अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आता आजच्या घडीला सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या घोषित लोकसभा उमेदवारांची नावं पहा आणि त्यातील मूळ भाजपचे किती आहेत तेही पहा. कसं काय हे मोदी आणि अमित शहा वगैरे लोक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तोंड वर करून बोलतात, कळायला काही मार्ग नाही. कुठून म्हणजे कुठून इतका निर्लज्जपणा हे लोक स्वतःमध्ये आणत असतील, मोठ्या संशोधनाचा विषय वाटतो मला तर हा. भ्रष्ट राजकारण्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांचा सन्मान करणं, त्यांना उमेदवाऱ्या देणं हा नालायकपणासुद्धा अगदी कमी वाटावा असा निवडणूक रोख्यांमधील सगळ्या गैरप्रकार नुकताच समोर आलाय की त्याचीही काही लाज लज्जा या लोकांना अजिबात कशी वाटत नाही. 50, 100, 200, 300, 500 करोड रुपये रोख्यांच्या स्वरूपामध्ये स्वीकारून अनेक ठेकेदारांना सरकारी कामांचे मोठमोठे ठेके म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मूळ रकमेपेक्षा 500-1000 करोड रुपयांनी वाढवून त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले. आणि म्हणूनच हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा हा केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील अशा प्रकारचा महाघोटाळा असल्याचं म्हटलं जातं. विरोधी पक्षाचे लोकच नाही म्हणत आहेत, अनेक अर्थतज्ज्ञही तसं म्हणतायत. भाजपचा नीचपणा केवळ इतकाच नाही, नीचपणाची कोणती पायरी त्यांनी गाठलेली आहे ते काल अजूनही या देशामध्ये धाडसाने आणि नेटाने निष्पक्ष पत्रकारिता करणाऱ्या काही वेब पोर्टलनी समोर आणलं या सगळ्या इलेक्ट्रॉल बॉन्डचा अभ्यास करून. प्रचंड धक्कादायक आणि प्रचंड संतापजनक आहे ते सगळंच. अनेक औषध निर्मिती कंपन्या ज्याच्यामध्ये ग्लेनमार्क, झायडस कॅडिला, सिप्ला अशी मोठमोठी नावं आहेत, या औषध निर्मिती कंपन्यांनी निर्माण केलेली अनेक औषधं दोषपूर्ण होती, रुग्णांसाठी घातक होती आणि त्यामुळे ती बॅन व्हायला हवी होती. त्या कंपन्यांवरती त्यासाठी कठोर कायदेशीर कारवाई व्हायला हवी होती, परंतु तसं काहीही न होता या कंपन्यांनी करोडो रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले, त्यातील जवळपास 95% भाजपला दिले आणि मग पुढे या कंपन्यांवर कोणतीही कारवाई अर्थातच झाली नाही. या कंपन्यांच्या सदोष औषधांमुळे अनेक रुग्णांच्या जीवावरती बेतलं. आत्यंतिक त्यातली वेदनादायी बाब म्हणजे त्यांच्या कफ सिरप, सदोष कफ सिरपमुळे या कंपन्यांच्या शेकडोच्या संख्येमध्ये लहान मुलं दगावली, जीव गेले त्यांचे. आणि तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून करोडो रुपयांची लाच चारून या कंपन्या कोणतीही कारवाई न होता त्यांच्यावर आजही व्यवसाय करतायत.
भाजपच्या नीचपणाचं हे सगळं प्रकरण मी तुम्हाला इथे सविस्तर सांगण्यापेक्षा ध्रुव राठीने आज त्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पहा अधिक माहितीसाठी. सुप्रीम कोर्टानं हे सगळंच प्रकरण गांभीर्याने घेऊन त्यावरती कडक आदेश दिले म्हणून हे सगळं उघडकीला तरी आलं. लॉटरी चालवणारे, जुगार चालवणारे, बीफ निर्यात करणारे, मद्यनिर्मिती करणारे, गोलमाल करून सरकारी कामांचे मोठे ठेके मिळवणारे अशा सगळ्यांकडून करोडो रुपये स्वीकारून भारतीय जनता पार्टीने म्हणजे मोदींनी या सगळ्यांच्या गैरप्रकारांना संरक्षण दिलं. त्याहीपेक्षा भयानक म्हणजे रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या औषध कंपन्यांकडून करोडो रुपये घेऊन त्यांनाही संरक्षण दिलं आणि पुन्हा वर आम्ही कसे भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत हे सांगतात. जनाची तर नाहीच हो, पण स्वतःच्या मनाची पण थोडीही लाज कशी वाटत नाही या सगळ्या लोकांना. भारतीय संविधान बदलण्याच्या दृष्टीनं, घटना बदलण्याच्या दृष्टीनं एक एक पाऊल मोदी पुढे टाकतायत. भाजप शासित काही राज्यांनी समान नागरी कायद्याचं ज्या प्रकारचं प्रारूप त्या त्या राज्यांमध्ये लागू केले ते नीट पहा. CAA मधील काही तरतुदी पहा, अनेक बाबी लक्षात येतील तुमच्या. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमांमध्ये केले जात असलेले बदल बारकाईने पहा, काय चाललं ते सगळं तुमच्या लक्षात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित करायचा, मोदी की गॅरंटी, आणि त्यानिमित्ताने केलेल्या भाषणात मात्र त्यांनी लिहिलेल्या संविधानाशी विसंगत बाबी करण्याचं सुतोवाच करायचं, हे घाणेरडं राजकारण तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी समजून घ्यायला हवंय. देशातील बहुसंख्य जनतेला बेरोजगारी आणि महागाई हे मुद्दे सध्या सर्वाधिक महत्त्वाचे वाटत आहेत. लोकनीती CSDSच्या अहवालातून हे वास्तव काही दिवसांपूर्वी ठळकपणे समोर आले. तो सर्वे आणि त्यातील सगळे निष्कर्ष पोहोचले असतीलच तुमच्यापर्यंत, नसतील पोहोचले तर त्यावरती अनेक यूट्यूब व्हिडिओ मागील काही दिवसांमध्ये बनवले गेलेले आहेत, त्यातील जरूर पहा तुम्ही काही व्हिडिओ. ILOचा अहवाल काही दिवसांपूर्वीच आला आहे. देशातील बेरोजगारी आजवरच्या उच्चतम सीमेवरती पोहोचलेली आहे, चरम सीमेवरती आहे आणि त्यात सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण अतिप्रचंड आहे. महागाईने लोक प्रचंड त्रस्त आहेत. या मुद्द्यांवरती लोक बोलत राहिले तर निवडणुकीमध्ये आपलं काही खरं नाही हे मोदींना चांगलंच माहिती आहे. तेवढे नक्कीच ते हुशार आहेत आणि म्हणूनच राहुल गांधी कसे मटण खातात किंवा तेजस्वी यादव कसे मच्छी खातात हे मोदींच्या प्रचाराचे मुद्दे बनलेत. बेरोजगारी, महागाई या प्रश्नांपेक्षा विरोधी पक्षांचे नेते काय खातात हे मोदींसाठी जास्त महत्त्वाचं ठरले. या देशातील 70% अधिक जनता आजही मांसाहारी आहे. मोदींना हे माहिती नसेल काय? नक्कीच माहिती आहे, परंतु तरीसुद्धा हे असले मुद्दे चर्चेत आणून त्याला धर्माची जोड देऊन लोकांना भ्रमित करायचं हा त्यांचा अजेंडा आहे. दोन वेळा तर फसलात तुम्ही अशाच गोष्टींना. अजूनही हाऊसपुरती भागली नसेल तर पुन्हा द्या मतं त्यांना आणि फसा परत. फक्त त्याआधी एकदा आपल्या मुलाबाळांचे, नातवंडांचे चेहरे डोळ्यासमोर आणा.
त्यांच्या भविष्याचा एकदा विचार करा आणि मग करा जे काही करायचं असेल ते. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा प्रश्न किंवा आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.